Hi friends, good morning. तर कसे तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. तर आज आहे ना मी पिकूला आहे ना खूप ओरडली, कारण की पिकूने पण केलं तसं. तिने आहे ना तिचा मेकअपचा बॉक्स घेतला बास्केटमधून, तिचे कपडे ठेवते ना त्याच्यात तिचा मेकअपचा बॉक्स ठेवते मी. आणि तिने बघितलं होतं मला सकाळी त्याच्या त्यामध्ये ठेवताना, आणि मी काम करत होते किचनमध्ये, हे बेडवर बसले होते आणि पिकू पण होती. तर तिने ते घेतला मेकअप बॉक्स आणि त्यातली पावडरच आहे ना सगळी काढून टाकली बेडवर. पूर्ण डब्बा अर्धा होता तो सगळा खाली करून टाकला तिने. आणि ती पावडर आहे ना भेटत पण नाही, ते ऑर्डर करावी लागते आम्हाला, चार पाच दिवस जातात त्यामध्ये, तर भेटत पण नाही लवकर. आणि हिने असं करून टाकलं सगळं. म्हणून मी आहे ना तिला थोडंसं ओरडले, कारण की जर आता ओरडलं नाही ना तर ती पुढे जाऊन पण तशीच करेल काहीतरी. म्हणून मी तिला ना थोडंसं ओरडले, जास्त नाही ओरडले, पण ती थोडंसं रडली पण. आणि ओरडल्यानंतर आहे ना तिचं रिॲक्शन बघा कसं आहे ते, मी तुम्हाला पण दाखवते. सांगितलं मी बास्केटमध्ये नाही हात लावायचा म्हणून. काय हे सगळं, काय हे आता कशी उचलायची?
सगळी पावडर सांड खाली पाडली बघ.
<laughs> तुमचा चेहरा तर बघा एकदा, तुम्ही काय झोपला होता एवढा चेहरा रंग येईपर्यंत?
अरे मी माझं काम करतोय, तुला आवाज येतोय तरी तू आणि ऐकत नाही. हा जरा तर थोडंसं तरी मला पण कामं असतात. मी काय
अहो तुम्हाला पण काम आहे तिकडे.
तुला सांगतोय, मी तुला किती वेळा, द- दहा पंधरा मिनटं झाले तुला आवाज देतोय मी, ये ये ते.
मग दोन इथे पडलेलाच होता ना, पडलेला होता ना, दोन मिनिटं तिकडे यायचं मग.
अरे मी कामच करत होतो, पडलेलो नव्हतो मी.
अब ते इथे झोपूनच असतं ना. काय पिकू हे?
सगळी पावडर बघ खाली कशी पाडून दिली.
उठ तिथून, उठ आता एका मिनिटात उठ, उठ तिथून पटकन उठ, उठ पिकू, उठ. अगं उठ, चिकटलीस की काय खाली?
एकशे
अगं उठ पिकू, ऐकायला येतं काय तुला? पिकू अगं ये, कान बिन चालू आहेत काय? बहिरी बिरी झाली तू? चालू आहेत काय कान तुझे? ए पिकू इकडे बघ, इकडे उठ, उठ इथून, चल पटकन उठ. रडायची नाटकं नको करू आता. मगातपासून काय रडली बिडली नाही तू का? मग हे नाटकं का करते? तुला मी काय सांगितलं, बास्केटला अजिबात हात लावायचा नाही. काय सांगितलं मी? बास्केटला हात लावायचा नाही. इकडे बघ, उठ मग, उठ तिथून. तुला मी सांगितलं होतं ना बास्केटला हात लावायचा नाही. सकाळपासून त्या बास्केटवर आहे तू, नुसती कामं वाढवून ठेवते. नाही काय तूच केलंयस.
नाटक करते. आता हे कसं उचलणार?
टाक याच्यात तो.
काय आहे बेडशीटवर पण आहे सगळं, पुसून टाक. काय एकतर पावडर नाही हिला येत नाही, एकतर ऑर्डर करावं लागते, चार पाच दिवस जातात त्याला. उद्या कुठली लावणार आहेस आता? इथे भेटत पण नाही पावडर. नुसता वैताग करून ठेवते इतर, सगळं व्हाईट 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 व्हाईट. तरी मी तिला बोललेली तू बास्केटला हात लावू नको. सकाळपासून मी तुला सांगितलं होतं बास्केटला हात लावू नको म्हणून. सकाळी उठल्या उठल्याच ती बास्केटवर गेली होती. काय असतं ग तुझं एवढं त्याच्यात? रोजच आहे तुझं, सगळे कपडे विस्कटून टाकते. काय ना स्वतः करते आणि नाना बोलते. उठ इथून, चल पटकन. एवढे खेळणी आहेत तुला, टेडी आहे, सायकल आहे, एवढे खेळणी आहेत, त्याला नाही खेळत. हे मेकअपचे बॉक्स मध्ये काय असतं तुझं? ती काजळ लिपस्टिक म्हणून काजळला फासते तोंडाला ती. तिला सतरा वेळा धुवून काढावं लागतं दिवसातून. उठतेस का आता तिथून? उठशील? माझी भाषा तिला कळत नाही, दमले मी. तर तुम्ही सांगा एकदा मराठीत इंग्लिशमध्ये काहीतरी.
ही सगळी तुझी चूक आहे.
माझी अजिबात चूक नाही, मी तिला सकाळपासून सांगते.
मी तुला पंधरा मिनिटापासून आवाज येतोय, दोन मिनिटासाठी ये, दोन मिनिटासाठी ये इथे.
मी तिकडे भांडी घासते, भांडी घासते, उठून मग यायचं दोन मिनिटासाठी. तुम्ही काय केलं सकाळपासून? नाश्ता केला आणि पडलेच आहेत ना इथे, पडलेले आहेत ना.
पडलो नाहीये, मला आहे ना फोन येतात क्लायंटचे.
फोन कोणाचा? तो फोन आला तर ठीक आहे, मग तिकडे यायचं.
हां, मला घरात असलो तरी आहे ना मला आहे ना.
मी काम करते, दोन वाजले, हिला भूक लागली. हा मग ठीक आहे ना, एक दिवस उठून आलं तर काय होतं?
अरे इथे तुझं काम होतं.
मग ठीक आहे ना, तिकडे येऊन बोलायचं भाऊ काम आहे. इकडून ओरडत बसणार, तिकडे भांडी घासते, मला आवाज येतो का किचन मध्ये?
तुला आवाज आला दोन दोनदा दोनदा तू हे पण बोललीस की मी येते म्हणून थांब.
हा मग मी आवाज दिला होता ना. आता क्रीम ओतायची आहे का तुला? उठ इथून, चल पटकन उठायचं, नखरे नाही पाहिजे, उठायचं एका मिनिटात उठायचं.
सगळं अक्का अख्खी पावडर आत्ताच आणली होती मी पावडर.
आता कधी आणलेली? हा कधी आणलेली आता?
हां, म्हणजे झालं त्याला दिवस, पण ही वापरली नव्हती. याच्या आधीची आधीचा एक डब्बा होता ना, त्यात थोडीशी पावडर होती ऑलरेडी.
ए बाबाय उठ, बाबाय बाबाय उठ इथून. तुला किती वेळ बोलू? काय डोकं खाती तू? तिला मला मारायचंय पण ती तिथे बेड बेडवर मारते. ए
<laughs> पिक्कूचा पोलिओ झाला घरीच. टाटा कर. <laughs>
हॅलो, किती वर्षाचे झाले? हे पण गेलेत कामाला. आज खूप दिवसानंतर गेलेत, नाही तर ते घरीच काम करत होते, कारण ते फोटो वगैरे एडिटिंग वगैरे करायचे होतं ना, तर ते करत होते. आणि आज गेलेत कामाला. आणि पिकूचा पोलिओ पण झालाय दुपारी. कुठे पिकू? दाखव कुठे केलं तुला पोलिओ, कुठे दिलं दाखव. तोंडात नाही घालायचं, बाप्पा आहे ना, तोंडात नाही घाल. हे बघ, हे बघ, हे बघ. तर पिकूचा पोलिओ झालेला आहे, घरीच येऊन दिला. आणि तिचं इंजेक्शन राहिलेलं आहे अठरा ते चोवीस महिन्याचं, तर ते पण द्यायचं आहे, त्यासाठी पण जायचं आहे मला. तर आता बघू कधी जायला टाईम भेटतो ते. हां, पिला टेडी पाणी? हां, पाच बास, ओके. अजून काय लागला का टी व्ही? लागला टी व्ही? काय लागत नाही हिच्याकडून. काय बघायचंय तुला? टी व्ही? टी व्हीत काय बघायचं? कार्टून बघायचं? काय बघायचं? मोटू पतलू? काय बघायचं? जंगल बुक की मोटू पतलू? काय बघतेस?
हम्म.
पप्पा आले?
हम्म?
पप्पा आले कामावरून?
हा, सायकल घेतली तुझ्या.
गोलू हात पाय धुऊ दे, चल खाली बस, कर बाय.
ए थांब जरा, हात पाय धुऊ दे मला. खाली.
<laughs> कुठे कुठे कर.